आहे या यापैकी एका प्रवाशांनी जी माहिती आपल्याला दिलेली आहे ती त्या माहितीनुसार ते प्रवासी जे होते ते ट्रॅ फुटबोर्डवरती ट्रॅव्हल करत होते त्याच्यामध्ये एक दुसऱ्याशी त्यांच्या बॅगा लागल्यामुळं किंवा बाकी गोष्टीमुळं त्यांच्यामध्ये ते पडलेले आहेत दुसरी महत्वाची गोष्ट याच्यानंतर आता रेल्वे बोर्डाने डिसिजन घेतलेला आहे की नवीन जे सगळ्या गाड्या येणार आहेत त्या सगळ्या गाड्या ह्या ऑटोमॅटिक डोअर क्लोजर सोबत येणार आहेत त्याच्यामध्ये ऑलरेडी ज्या दोनशे अडोतीस ए सी लोकल मुंबई सबरोबरसाठी घेतल्या जाणार आहेत त्या गाड्या ज्या आहेत त्या ऑटोमॅटिक डोअर फिटमेंटनी येणार आहेत ऑटोमॅटिक डोअर क्लोजरच्या सिस्टमसोबत येणार आहेत सोबतच तिसरा एक डिसिजन घेण्यात आलेला आहे की याच्यामध्ये आय सी एफद्वारे ज्या एक्झिस्टिंग लोकल आहेत त्या लोकलना आपण हे करतो आहोत रेट्रो फिटमेंटच्या माध्यमातून दरवाजे बंद करण्याचा जी सिस्टम आहे ती लावण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत असा डिसिजन आत्ता घेण्यात आलेला आहे प्रश्नोत्तरा इसमें इसमें जो घटना हुई है इसमें अपने पास में लोकल पे छत्रपति शिवाजी महाराज से कसारा के दरमियान जो लोकल चल रही थी उसके गार्ड ने इस घटना की इन्फॉर्मेशन हम लोगों को दी है इसमें लोकल में ट्रैवल करने वाले आठ व्यक्ति जो है वो ट्रैक के ऊपर गिरे थे इन आठ व्यक्तियों को हॉस्पिटल में पहुंचाने के लिए एम्बुलेंस की अरेंजमेंट रेलवे की तरफ से की गई थी ये घटना जो है लगभग साढ़े नौ बजे के करीब करीब इस घटना की इन्फॉर्मेशन अपने को मिली थी नौ पचास के करीब करीब उसमें एम्बुलेंसेस पहुंचे हैं अभी सभी व्यक्ति को अस्पताल में पहुँचाया गया है दूसरी चीज़ ये सारे व्यक्ति जो है वो फुटबोर्ड के ऊपर ट्रैवल कर रहे थे लोकल ट्रेन की तीसरी बात इसके बाद में अभी जो सारी लोकल्स चलाई जा रही है नई जो लोकल्स आ रही हैं ये सारे रेक जो है ए के रेक से इनमें ऑटोमेटिक डोर क्लोजर की फैसिलिटी उपलब्ध है जिससे कि ऐसी घटना कोई बात में नहीं होगी ये प्रयास किया जा रहा है साथ ही में आई के द्वारा एग्जिस्टिंग रेक का रेट्रोफिटमेंट की क्या पॉसिबिलिटी है वो हमारे पास से कोशिश की जाएगी ऐसा निर्णय अभी रेलवे बोर्ड की तरफ से लिया गया है इसके चलते बात में किसी भी बाद व्यक्ति को कोई परेशानी का सामना नहीं करना पडेगा

mumbra and diva have fallen down this information or this incident was reported by guard of kasara bound local train these people have been rushed to hospital <coughs> for their treatment this incident has happened between mumbra and diva stations on down fast line People so this this. So people have fallen there and the and the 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 people there were fall. 8 people who have fallen down from local trains which were moving towards Kasara. Towards <laughs> towards <laughs> Kasara and they What has been primarily informed till now is that those people who were travelling towards Kasara and another train which was travelling towards Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Mumbai. And दिज पीपल हू आर ट्रॅव्हलिंग ऑन द फूड बोर्ड हॅव कोलायडेड ॲट विथ इच अदर देर वॉज नो ॲक्सिडेंट बट पीपल हू आर ट्रॅव्हलिंग ऑन फूड बोर्ड दे हिट इच अदर अँड दिस हॅज रिझल्टेड इन फॉलिंग डाउन ऑफ एट पीपल ॲज पर द इन्फॉर्मेशन अवेलेबल आतापर्यंत जी आपल्याकडे माहिती आहे त्या माहितीच्या आधाराने आठ लोक जी आहेत ही मुंब्रा आणि दिवा या दोन स्थानकाच्या दरम्यान लोकलमधनं ट्रॅव्हल करत असताना एकमेकाला लागून पडलेली आहेत ही सगळी जी प्रवाशी होती ही फुटबोर्डवरती लोकलचा ट्रॅव्हल करत होती ह्यांचं आपापसामध्ये एक आपच्या लोकलला आणि डाऊनच्या लोकलच्या जे प्रवासी होते त्यांचं एक दुसऱ्यासोबत लागल्यामुळे ते प्रवाशी पडलेले आहेत ट्रॅकवरती आतापर्यंत आलेल्या माहितीनुसार आठ प्रवाशी ट्रॅकवरती पडलेले होते ही साधारण साडे नऊ वाजताची घटना होती नऊ पन्नासच्या दरम्यान आपल्या अँब्युलन्सच तिथे पोहोचलेल्या आहेत आणि त्या अँब्युलन्सनी या सर्व प्रवाशांना हॉस्पिटलमध्ये त्यांच्यानी घेऊन जाण्यात आलेलं आहे आता हॉस्पिटलमध्ये या प्रवाशांच्या तब्येतीबद्दलची किंवा याच्या हेल्थबद्दलचे अपडेट्स आपल्याला हॉस्पिटलकडनं लवकरच अपेक्षित आहेत ऑफ स्टेटस ऑल

ते कुठ आपल्याला दिसत नाही आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणात ओरड होते आहे की जे डबे कमी आहेत प्रवाशांची संख्या जी आहे ती अधिक आहे यावर काही सोल्युशन मध्य रेल्वे काढणार आहे का यामध्ये दोन्ही गोष्टी आहेत याच्यामध्ये याच्या सोल्युशनच्या दृष्टिकोनातूनच मध्य रेल्वेनी आपल्याकडे कल्याणपासनं कसारापर्यंत तिसऱ्या आणि चौथ्या लाईनचा प्लॅन केलेला आहे सोबतच कल्याणपासनं कर्जतपर्यंत देखील तिसरी चौथी लाईन आपली प्लॅन केलेली आहे सोबतच आपल्याकडं जे दादरपासनं किंवा दिवापासनं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपर्यंत देखील पाचव्या साहेबी लाइनची प्लॅनिंग आपण केलेली आहे ती लाईनची प्लॅनिंग जी आहे ती कुर्ल्यापर्यंत पूर्ण झालेली आहे कुर्ल्याच्या पुढचं जे जे लाईनसाठीचं सा लँड ॲक्विशन आणि त्याचं जे वर्क आहे ते सध्या आपल्याकडे चालू आहे याचसोबत पंधरा कोटच्या लोकल वाढवण्याचा आपण प्रयत्न करतो आहोत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरती देखील आपण जी सिस्टम आहे जी सिग्नलिंगची सिस्टम आहे ती अपग्रेड केलेली आहे तर त्या दृष्टिकोनात आपले सगळे प्रयत्न चालू आहेत आणि आपण इन्फ्रास्ट्रक्चर अपग्रेड देखील आपण यासाठी करतो हो, आहोत की इन्फ्रास्ट्रक्चर अपग्रेड झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये लोकलची संख्या देखील वाढवता येईल आणि सोबतच आपल्याला लोकलची जी डबे आहेत ती सध्या बारा ज्या आपल्या लोकल चालतात त्या डब्या सध्या बावीस फेऱ्या आपल्या पंधरा कोचच्या चाललेल्या आहेत त्या देखील आपल्याला फेऱ्या लवकरच वाढवता येतील लोकांना आतापर्यंत जेवढी माहिती आपल्याकडे आलेली आहे त्यानुसार आठ लोकांना आपल्याकडे हे केलेलं आहे आपण जर सांगताय की, की काळवा हॉस्पिटलमध्ये नऊची आपल्याकडे काही माहिती आहे मी परत एकदा चेक करतो त्याच्यानंतर आपल्याकडे आतापर्यंत आलेल्या माहितीनुसार आठ जो व्यक्ती आहेत त्यांना कळवाच्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेला आहे ही माहिती आपल्याकडे आतापर्यंत आतापर्यंत मृत्यूची जी माहिती आहे ती काळवा हॉस्पिटलकडनं आपल्याला आलेली नाही

तुम्ही म्हणताय दोन लोकल जात होत्या होय दोन पर लोकल पर एक दुसऱ्यापासनं एक दुसऱ्यापासनं विरुद्ध दिशेने ट्रॅव्हल करत होत्या या दोन लोकल जे प्रवासी आहेत त्या प्रवाशांना एक दुसऱ्याला जे फुटबॉर्ड ट्रॅव्हल करत होते ते प्रवासी एक दुसऱ्यासोबत लागून त्याच्यामुळे पडलेले आहेत त्याच्यामध्येच त्यांनी आता जे जो प्रवासी आता त्याच्यामध्ये जो इंज्युअर्ड झालेला प्रवासी आहे ना त्या प्रवाशांनीच सांगितलेलं आहे की तो फुटबॉर्ड वरन ट्रॅव्हल करत होता तो ऍस लटकून ट्रॅव्हल करत होता आणि त्याच्या मागे त्याची बॅग होती त्या बॅगला अडकल्यामुळे ही झालंय असं त्याचं जो प्रवासी आहे त्यांनी आपल्याला जी स्टेटमेंट किंवा जी इन्फॉर्मेशन त्यांनी दिलेली आहे त्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे हे दोन्ही लोकल ट्रॅकमधलं जे अंतर असतं साधारणपणे दीड ते दोन मीटरच्या जवळजवळ असतं याच्यामध्ये काय होतं दीड ते दोन मीटर जरी असलं तरी दोन्ही याचे जर प्रवासी एक दुसऱ्याच्या अपोजिट डायरेक्शन मध्ये जात असताना त्यांची बॅगा देखील प्रवासी ऑलरेडी फुटबोर्डवर ट्रॅव्हल करत होते आणि त्याच्या मागे त्यांच्या बॅग होत्या दुसरा देखिये इसमें अभी जो हमारे पास इन्फॉर्मेशन मिली है उसके अनुसार जो लोकल ट्रेनें एक ट्रेन कसारा की तरफ जा रही थी और एक ट्रेन छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस की तरफ आ रही थी इन दो ट्रेनों के यात्रियों के आपस में टकराव होने से बोल सकते हैं या इन दोनों यात्रियों का एक दूसरे साथ में जो लगा उसकी वजह से ये जो यात्री है वो फुटबोर्ड के ऊपर ट्रैवल कर रहे थे फुटबोर्ड के ऊपर ट्रैवल करते समय जैसा कि उनमें से एक यात्री ने बताया कि उसकी बैग उससे भी पीछे थी और बैग के साथ में कुछ टकराव होने की संभावना है जिसके चलते ये आठ यात्री जो है ए, वो गिरे हुए हैं आप आप हमें उपाय योजना करना बहुत ऑटोमेटिक इसमें जो दोनों दोनों तरफ की जो ट्रेनें थी उन दोनों ट्रेनों के आने की तरफ से और जाने वाले तरफ से सीएसटी की तरफ और कसारा तरफ दोनों ट्रेनों की तरफ जाने वाले यात्री इसमें गिरे हैं। सर तुम्हें आज ऑटोमैटिक गे वर्षी मुंबई उच्च न्यायालय मध्य रेलवे रेलवे दी जानवर सार्क लोकान प्रवास करू ना उपाय योजना करा फ आज घटना तुम्हें पण अगोदर रेल्वे नाही आपण जर हे याच्यामध्ये आपण जर पाहत असाल तर रेल्वेने याच्यामध्ये उपाययोजना करण्याच्या दृष्टिकोनातूनच ज्या नवीन लाईनचे प्रपोजल्स दिलेले आहेत आपल्याकडे साधारणपणे जर मुंबईमध्ये आपण पाहाल तर दहा हजार करोड रुपयाच्या जवळजवळ प्रोजेक्ट चालू आहेत ज्याच्यामध्ये कल्याणपासून कसाराची लाईन असू द्यात दोन ॲडिशनल लाईन असू द्यात कल्याणपासून कर्जतची ॲडिशनल लाईन असू द्यात त्याच्यानंतर कल्याणपासून ठाण्यापर्यंत किंवा कल्याणपासून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपर्यंतच्या पाचवी आणि सहावी लाईन असू द्यात अशा लाईनची जी सगळे इन्फ्रास्ट्रक्चर अपग्रेडेशनची कामं आहेत ही कंटिन्युअसली चालू आहेत यासोबत आपण सर्व कर्मचाऱ्यांना आणि सर्व ऑफिसच्या ऑफिसेसना कार्यालयांना देखील याची विनंती केली होती की आपण कृपया करून स्टॅगर्ड टायमिंगची जी कन्सेप्ट आपण दिली होती ज्याच्यामध्ये काही कार्यालयं दहा वाजता सुरू होतील काही नऊला होतील काही साडे दहाला होतील अशा जर वेळेचा जर फरक गेला तर सकाळी जो आपला पीक साधारणपणे आठ वाजल्यापासून साडे दहा वाजेपर्यंतचा असतो हा पीक आठ वाजल्यापासून आपल्याला अकरा किंवा त्याच्यापेक्षा जास्त मोठ्या वेळेवरती प्रमाणित करता येईल ज्यामधून आपल्याकडं जे ट्रेनने येणारे प्रवासी आहेत त्यांची गर्दी त्या पर्टिक्युलर ट्रेनमध्ये कमी होईल हे देखील प्रयत्न मध्य रेल्वेद्वारे कंटिन्युअसली केले जात आहेत तर या घटनेच्या प्रत्युत्तरादाखल किंवा या घटनेच्या माध्यमातून आपण दुसरे काही करत नाही पण आपण प्रवाशांना देखील वारंवार ही विनंती आपण जर पाहत असाल तर स्टेशन्सवरती देखील ही अनाऊन्समेंट सारखी चालू असते की कृपया फुटबोर्डवरनं ट्रॅव्हल करू नका कृपया ट्रॅक आपण क्रॉस करू नका अशा प्रकारची जी माहिती आहे किंवा अशा प्रकारची जी विनंती आहे आपण वारंवार सर्व प्रवाशांना स्टेशनच्या पब्लिक अनाऊन्समेंट सिस्टमच्या माध्यमातून देखील <coughs> करत पण कार्यालयासंदर्भात ज्या सूचना तुम्ही दिल्या होत्या म्हणजे साडे दहा असेल दहा असेल अकरा असेल काही कार्यालयांकडनं सूचना आल्या याच्यामध्ये याच्यामध्ये ज्या आपण स्टॅगर्ड टायमिंगची गोष्ट करतोय त्याच्यामध्ये साधारणपणे आपल्याला आत्तापर्यंत चाळीस एक कार्यालयांनी मदतीचा हात दर्शवलेला आहे मदत आपल्याला केलेली आहे परंतु आपण जर पाहू तर याच्यामध्ये जवळपास पाच हजारपेक्षा जास्त कार्यालयांची इन्वॉल्वमेंट आहे ज्याच्यामध्ये प्रवाशी किंवा आपल्याकडे वारंवार येतात तर आपल्याला याच्या या उपक्रमाबद्दल अजून लोकांकडनं सहयोग अपेक्षित आहे ज्या माध्यमातून आपण लोकांसाठी हा जो पीकचा वेळ असतो तो, तो सकाळी साधारण आठ वाजल्यापासून साडेदहापर्यंतचा याला आपण अजून जास्त विस्तृत करू शकू ज्यातून गाड्यांना होणारी जी गर्दी आहे ती आपल्याला टाळता येईल किंवा ती गर्दी आपल्याला कमी करता येईल सर वेस्टर्न रेल्वेला फ्रिक्वेन्सी जी आहे ती बऱ्या प्रमाणात चांगली असते त्या ठिकाणी घटना अशा घडत नाही परंतु सेंट्रल रेल्वेला गेले अनेक वर्षाचा इतिहास आहे अशा वारंवार घटना घडतात उपाययोजना केल्या जातील किंवा करू असे वारंवार सांगितलं जातं परंतु ठोस पावलं उचलणं गरजेचं आहे असं वाटत नाही पडतायत का तुमच्या आपण यामध्ये दोन महत्वाच्या गोष्टी आहेत इसमें दो चीजें इम्पॉर्टंट आहे की उपाय योजना ज्या आपल्या करतो आहे त्या आपण कंटिन्युअसली करतो हो, आहोत आणि आपण जर वेस्टर्न आणि सेंट्रलचं से कंपेरिजन कराल तर याच्यामध्ये वेस्टर्नचं ट्रॅक आणि सेंट्रलचा ट्रॅक ह्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत सेंट्रलच्या ट्रॅकमध्ये जर आपण पाहाल तर साधारणपणे आपण एकशे साठ किलोमीटरचा सा एरिया आणि आता जर सी लाईन आपण कव्हर केली तर साधारणपणे आपण दोनशे किलोमीटरपेक्षा जास्त एरिया कव्हर करतो याच्यामध्ये ट्रेनची फ्रिक्वेन्सी जर मध्य रेल्वेवरची पाहाल तर अठराशे दहाची ट्रेनची फ्रिक्वेन्सी आहे यासोबतच आपल्याकडच्या ट्रॅकमध्ये कर्वेचर्स त्याच्यानंतर ब्रिजेस सोबतच टनल या सगळ्या गोष्टी आहेत यामुळे त्या दोन वेगवेगळ्या गोष्टी असल्यामुळे त्यांचं कंपॅरिझन हे संयुक्तिक राहणार नाही नियोजन हे रेल्वेमध्ये मध्य रेल्वेमध्ये होऊ शकतं का आधी सुद्धा यावर विचार केला गेला होता त्यामुळे तशा पद्धतीच्या उपाययोजना भविष्यात पाहण्या आपल्याकडे जी स्थानक उपलब्ध आहेत त्या प्रत्येक स्थानकावरती अशी गेटेड करणं हे सध्याच्या परिस्थितीमध्ये सोपं नाही आहे कारण आपल्या प्रत्येक स्थानकावरती जी गेटची संख्या आहे ती खूप जास्त आहे सोबतच आपल्याकडे ट्रॅकवरनं येणारे किंवा छोट्या छोट्या स्थानकाची संख्या ही देखील खूप जास्त आहे यामुळे आत्ता सध्या उपलब्ध असलेल्या टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण मेट्रोसारखी सिस्टम ही रेल्वेवरती लागू करणं सध्या थोडंसं अवघड वाटतंय पण टेक्नॉलॉजिकली ऍडव्हान्समेंट झाल्यानंतर आपण नक्कीच या गोष्टींचा उपयोग करू शकू मध्य रेल्वेची पहिलीच वेळ आहे का की अशा पद्धतीने प्रवाशांची एकमेकांना टक्कर लागून पडण्याची कारण की याबाबत झालं होतं जेपर्यंत माहिती आहे त्यानुसार अशा प्रकारच्या घटना या अगोदर प्रवाशांना किंवा एक अपोजिट डायरेक्शनने ट्रॅव्हल करणाऱ्या दोन गाड्याचा एक दुसऱ्यासोबत प्रवास होऊन किंवा त्यातल्या प्रवाशांची एक दुसऱ्यासोबत टक्कर होऊन खाली पडण्याची ही आपल्याकडची पहिलीच घटना आहे कई कई बार बार ऐसा भी हमारे नज़र में आया हुआ है कि जगह होने के बावजूद भी जगह होने के बावजूद भी यात्री जो है वो फुटबोर्ड पे या बाहर की ट्रेन के दरवाजे के पास में ट्रैवल करना या, या यात्रा करना पसंद करते हैं उसकी हो सकता है अलग अलग वजह हो लेकिन कई बार ट्रेन में यात्रा होने के बावजूद भी यात्री वहाँ पे यात्रा करते हैं नहीं कसारा बाउंड देखिए कसारा बाउंड के गार्ड ने जो इन्फॉर्मेशन दी उसने ये केवल हमें इन्फॉर्मेशन दी थी नारायण दस लोकल जिसे बोलता है हम लोग उसने केवल इतनी इन्फॉर्मेशन हमें दी थी कि छह यात्री जो है उसने जब इन्फॉर्मेशन दी थी छह यात्री ट्रैक के बाजू में गिरे हुए हैं डाउन थ्रू ट्रैक के बाजू में गिरे हुए हैं ये जानकारी गार्ड ने अपने को पहली बार दी थी लेकिन उसके बाद में जब वहाँ पे एम्बुलेंसेस हम लोगों ने पहुँचाई थी उसके बाद में ये पता चला कि वहाँ पे लगभग आठ यात्री जो है वो इंजर्ड थे उन यात्रियों को कड़वा के हॉस्पिटल में पहुंचाया गया आपके पास सीसीटीवी उपलब्ध होने की तो देखिये कोचेस अगर वो लगे हैं सिर्फ है एन रूट या सेक्शन के बीच में सीसीटीवी की उपलब्धता नहीं होती है लेकिन जैसा आपने बताया है बिल्कुल उस दृष्टिकोण से हम लोगों की तरफ से उसकी जानकारी ली जाएगी उसमें ये चेक किया जाएगा की कौन सी ट्रेन क्राउडेड थी कौन सी ट्रेन में कितने यात्री यात्रा कर रहे थे ये एक डब्बे के ऊपर से दूसरे डब्बे की जानकारी या अंदाज़ा लगा जा सकता है लेकिन उसकी पुख्ता जानकारी हम लोगों को जब तक उसी डब्बे का फुटेज अपने पास उपलब्ध नहीं है तब तक नहीं दिया जा सकता रेलवे कड़ी रेलवे कड़ी या सग्या प्रवाशांना काही मदत जाहिर करना रहा रेल्वे जाहीर करणार आहात याच्यामध्ये याच्यामध्ये आपण जे पाहतो आहे त्याच्यामध्ये आपल्याकडं ही जी घटना आहे ही इन्सिडन्स या दृष्टिकोनातून घटना पाहिली जाते आहे की प्रवाशी याच्यामध्ये ट्रॅव्हल करत असताना एक दुसऱ्यासोबत फुटबोर्डवरनं ट्रॅव्हल करत असताना आजूबाजूच्या अक्रॉस डायरेक्शनला किंवा उलट्या दिशेने जाणारी जी गाडी होती तिच्यातल्या प्रवाशांसोबत अडचण किंवा त्यांच्यासोबत अडखळून पडल्याची ही घटना आहे त्यामुळे या दृष्टीकोनातनं या घटनेकडं पाहिलं जात आहे Oh, you that's the that's incident. Incident. Pardon? Is there an investigation that has been ordered in this uh, the investigation will definitely be done into this in, in incident. But at present, the primary intention and efforts are being made to ensure that these passengers are timely taken to the hospital. They have reached the hospital. Now we are trying to locate and identify from which particular train or from which particular coach uh, these passengers have fallen down. अँड वी विल बी इन्व्हेस्टिगेटिंग वेदर दिस कोच वॉज हॅव्हिंग ऍडिशनल नंबर ऑफ पॅसेंजर्स दॅन इट्स कॅपॅसिटी ऑर देर आर सम अदर हॅज बीन वन इन्फॉर्म हु हॅज इनफॉर्म दॅट दे वॉज सम काइंड ऑफ कॉरल विच वॉज गोईंग ऑन सर तोच मराठी प्रश्न विचारतो की मुंबईकडे येणाऱ्या लोकलमध्ये गर्दी असू शकते परंतु कसार्याकडे जे जाणारी लोकल होते ती तरी किमान गर्दीचे नसेल अशा वेळेला दोन्हीच्या प्रवासी लटकलेले आहेत आणि त्यांचे होऊन पडले आपण हे आपण नाही म्हणतो आहोत ही इन्फॉर्मेशन आपल्याला त्या जो त्यातला जो एक प्रवासी आहे त्याने दिलेली आहे यामध्ये नक्कीच मी आपल्याला जसं सांगितलं मी आपल्याला परत सांगू इच्छितो की बऱ्याच वेळेस गाडीमध्ये जागा असताना देखील प्रवासी जे आहेत हे लोकलच्या दरवाज्याजवळ किंवा त्या लोकलच्या चा लोकल चा चालू लोकलच्या

आपल्याकडे जितक्या नवीन ए सी लोकल येत आहेत त्या सगळ्या ए सी लोकल ह्या आपण स्वयंचलित दरवाज्यांसोबतच आणतो आहोत हा निर्णय आपल्याकडनं अगोदरच घेण्यात आलेला आहे आणि याशिवाय जी नॉन ए सी लोकल आहेत त्या लोकल लोकलमध्ये देखील स्वयंचलित दरवाजे किंवा या दरवाजे बसल्याशिवाय ती बंद करून पुढे जाण्याची जी ही आहे पद्धत आहे ती करण्याचा आपण प्रयत्न करतो आहोत यामध्ये अजून एक विशेष महत्त्वाची गोष्ट अशी आहे की स्वयंचलित दरवाजे बसल्यानंतर देखील ते दरवाजे पूर्ण बंद होण्यासाठी जो वेळ लागतो तो जास्तीचा वेळ लागतो साधारणपणे तीस सेकंद ते पंचेचाळीस सेकंद इतका कमीत कमी ॲडिशनल वेळ दरवाजा बंद होण्यासाठी आणि पंधरा सेकंदाचा जवळजवळ वेळ जो, जो आहे तो दरवाजा उघडण्यासाठी म्हणजे प्रत्येक स्थानकावरती या स्वयंचलित दरवाजे असलेल्या लोकलला जवळजवळ एक मिनटाचा ॲडिशनल वेळ लागत असतो तो वेळ देखील आपल्याला आपल्या वेळापत्रकात आणि आपल्या प्रवासामध्ये इन्क्लूड करायला लागेल या घटनेला तुम्ही कुणाला जबाबदार धरता या घटनेला तुम्ही जबाबदार या घटनेला दोन गोष्टी आपण ही जी जबाबदारी आहे ही आपण इन्व्हेस्टिगेशन पूर्णतः केल्यानंतर आपण त्याच्यापर्यंत पोचू शकू पण आपण सांगतो वरती आपण ट्रॅव्हल करू नये आणि जसं आपण आपणच म्हणालात की कसाऱ्याकडे जाणाऱ्या लोकलला यावेळेस गर्दी असण्याची शक्यता कमी आहे त्याच दृष्टिकोनातनं ज्यावेळेस आपल्याकडं ट्रेनमध्ये किंवा ट्रेनच्या डब्यामध्ये गर्दी नसेल त्यावेळेस ती कृपया कमी त्यावेळेस तरी आपण फुटबोर्ड वर्गमध्ये अजीबादत थांबू नए अभी विनंती रेलवे प्रशासना अपने सर्वे मध्यम सर्व प्रवास करू इच्छित सर क्या ट्रेन से चल रही है। रही है। आ, नहीं इस घटना के इस घटना का कोई भी इम्पैक्ट जो है आ, ये जो रेलवे का टाइम टेबल था उसके ऊपर नहीं है जो ट्रेनें अपनी चल रही हैं वो अपने नॉर्मल शेड्यूल के साथ चल रही हैं so since yeah, you said it is possibly a collision between two passengers. Like it two is not a collision. it is not a collision. it is actually a collision carries a negative connotation. what has happened is the passengers who were traveling on footboard on opposite direction, trains which were uh, flying towards opposite directions have uh, have uh, we we'll say it better the word which we can use is the passengers have each other entanglement of those passengers can be said so that has been one of the one of the suspected reasons as has been informed by one of the travelers. We are just, just trying to understand, sir, what is ideally the distance between these two trains that travel. The, the distance mountains? between trains is very much so uh, somewhere around 1.5 to 2 meters, depending upon the issue is that on curvatures there is a tilt. देर इज अ स्लाईट इट विच हॅप दॅट मे हॅव्ह कॉज दॅट मे बी वन ऑफ दीजन टुवर्ड दिस इन्सिडेंट्स रेल्वेतून जेवढा महसूल जातो तेवढ्या मुंबईकरांना सुविधा मिळत नाही ती काय की ओरड आहे आपण जर याच्यामध्ये पाहाल तर मुंबईसाठी मी आपल्याला जसं अगोदर पण सांगितलं साधारणपणे दहा हजार करोड रुपयांचे जे प्रकल्प आहेत ते उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत आणि यांच्या माध्यमातून आपण इन्फ्रास्ट्रक्चर अपग्रेडेशनचं जे काम आहे ते सलग करतो हो आहोत ज्याच्यामध्ये आपला प्रयत्न आहे की आपण पाचवी सहावी लाईन असू द्यात कल्याणपासून मुंबईपर्यंतची किंवा कल्याणपासून कसारा आणि कल्याणपासून कर्जतपर्यंतच्या तिसऱ्या आणि चौथ्या लाईनासुद्ध्यात या सगळ्यांचे जी इन्फ्रास्ट्रक्चरची कामं आहेत ती आपण करतो आहोत ती, ती इन्फॉर्मेशन आपल्याला एकदा मिळाल्यानंतर आपण त्याच्यावरती पुढे करू शकतो पण आतापर्यंत जी इन्फॉर्मेशन आली त्याच्यामध्ये लोकलच्याही आली अब जब ये घटना हो गई उसके बाद क्या प्रिकॉशन आप सारे स्टेशनों ने क्योंकि पी कार में ऐसी फिर से देखने को मिलता है देखिए तो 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 ये प्रिकॉशंस पहले भी लिए जा रहे हैं ऐसा नहीं कि प्रिकॉशंस अभी लिए जा रहे हैं प्रिकॉशंस पहले भी लिए जा रहे थे जिसमें हम लोग ये प्रयास कर रहे थे कि यात्रियों को बार बार ये बताना कि भाई आप फुटबॉल के ऊपर ट्रैवल मत करिए जो नई लोकल आ रही हैं जैसे एसी लोकल का भी इंट्रोडक्शन करके हम लोगों के पास में एसी लोकल की जो संख्या है वो अस्सी तक बढ़ाई गई है जैसे और एसी लोकल का भी इंट्रोडक्शन इंट्रोर करके हम लोगों के पास में एसी लोकल की जो संख्या है वो अस्सी तक बढ़ाई गई है जैसे और ए लोकल आएंगी वैसे हम लोग और बढ़ाते चले जाएंगे साथ ही साथ में अभी जैसा डिसीजन लिया गया है रेट्रो के साथ में एग्जिस्टिंग जो लोकल्स हैं उनको बंद करने का भी जो उनके दरवाजे जो हैं वो बंद करने का प्रयास भी किया जाएगा प्लीज लेट मी हैव अ वर्ड विथ दम देन आई विल बी एबल टू कंफर्म बिकॉज आई एम नॉट बींग एबल टू स्पीक विथ दैंक यू तर नऊ वाजून पन्नास मिनिटांनी दुर्घटनास्थळी हा सगळा प्रकार घडला कसार्याहून सीएसएमटी कडे येणाऱ्या लोकलमधून प्रवासी पडल्याची माहिती मध्य रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी दिली तर लोकलच्या जलद मार्गावर हा अपघात झाल्याचं रेल्वे प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आलं अपघातात आठ प्रवासी पडले होते दोन विरुद्ध दिशेनं जाणारा लोकलचे प्रवासी घासले गेले आणि त्यातूनच ही दुर्घटना घडली पुष्पक एक्सप्रेसचा या अपघाताशी कुठलाही संबंध नसल्याचं देखील रेल्वे प्रशासनानं म्हटलंय लोकलमधून ट्रॅकवर पडून सहा प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे तर ही धक्कादायक घटना सध्या समोर आली आहे लोकलमधून आठ प्रवासी खाली पडले होते ज्यामधून सहा जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय तर बाकीच्या रुग्णांवरती सध्या कळवा रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती देखील रेल्वे प्रशासनाकडून देण्यात आली आहे त्याबरोबरच आता नव्या लोकल आणल्या जाणारे ज्या अगदी मेट्रो सारख्या काम करणारे ज्यामध्ये आपोआप बंद होणारे दरवाजे देखील असतील त्यामुळे अशा प्रकारच्या दुर्घटना फिरणार नाही यासाठी रेल्वे प्रशासनाकडून काळजी घेतली जाईल असं देखील रेल्वे मध्य रेल्वेचे जनसंपर्क अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय त्यामुळे एक्सप्रेसचा या घटनेशी कुठलाही संबंध नसल्याचं यावेळी रे, मध्य रेल्वेच्या जनसंपर्क अधिकाऱ्यांकडून म्हटलं गेलंय लोकलमधून पडून आठ ते दहा प्रवासी पडले होते आणि त्याचबरोबर यामध्ये सहा जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचं आता रेल्वे प्रशासनाकडून सांगण्यात आलंय दिवा ते मुमरा रेल्वे स्थानकांदरम्यान हे आठ प्रवासी पडले होते ज्यामध्ये सहा जणांचा मृत्यू झालाय तर पुष्पक एक्सप्रेसमधून एक्सप्रेस ही घासली गेली लोकलमधून हे प्रवासी प्रवास करत होते कसाऱ्याच्या दिशेनं ही लोकल जात होती ज्यामध्ये लोकलच्या दरवाजावरती हे प्रवासी उभे होते आणि शेजारून येणाऱ्या पुष्पक एक्सप्रेसनं या प्रवाशांना धक्का लागला आणि त्यावेळी हे प्रवासी ट्रॅकवरती पडले ज्यामध्ये सहा प्रवाशांचा सा मृत्यू झालेला आहे तर याच संदर्भात मध्य रेल्वेच्या जनसंपर्क अधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेतली ज्यामध्ये जलद मार्गावर हा सगळा प्रकार घडला दिवा ते मुंब्रा स्थानकादरम्यान हा सगळा प्रकार घडल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय त्याचबरोबर यापुढे अशा पद्धतीनं कुठलाही प्रकार घडणार